नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महापारेषण या महाराष्ट्र राज्याच्या एका विभागामार्फत लिपिक पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरतीबाबतचाच किंवा या ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचा अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सरळसेवा भरती अंतर्गत निम्नस्तर लिपिक या पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये टोटल दोनशे साठ जवळपास जागा भरल्या जात आहेत, ज्यासाठी वेतन तुम्हाला चौतीस पाचशे पंचावन्न ते शहाऐंशी हजार शहाऐंशी पाच हा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. टॉपची सॅलरी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण अपडेट आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉबच्या नवीन स्टार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. लक्षात घ्या मित्रांनो, सरळसेवा भरती अंतर्गत एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन आहे, ज्यासाठी बेस्ट इन क्लास तुम्हाला सॅलरी मिळत आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. जाहिरात जी त्या मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, महाट्रान्सको अर्थात महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांच्यामार्फत ही जाहिरात एक महिन्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की या पदांसाठी मित्रांनो जे पद भरलं जाणार आहे ते निम्नस्तर लिपिकचं आहे, वित्त व लेखा विभागासाठी, ज्यासाठी मित्रांनो एकूण जे सात परिमंडळ कार्यालय आहेत त्या ठिकाणी हे पद जे आहे ते भरलं जाईल. यासाठी जे पदे आहेत ते सरळ सेवेद्वारे भरण्याकरिता अर्हताप्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येत आहेत. ऑनलाईन करण्याची लिंक, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची लिंक सध्या ॲक्टिव्ह नव्हती, मात्र आता ती ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. सो तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल, प्रिपरेशन तुमचं असेल तर या ठिकाणी नक्की अर्ज करू शकता. शॉर्टमध्ये जर अपडेट द्यायचा झाला मित्रांनो तर या ठिकाणी टोटल नंबर ऑफ ज्या व्हॅकन्सी आहेत दोनशे साठ आहेत. भरपूर जागा आहेत मित्रांनो, एकाच या ठिकाणी विभागामार्फत या प्रसिद्ध करण्यात आलेल्या जागा आहेत. या कॅटेगरी वाईज विश्लेषण, ज्यामध्ये महिला, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, खेळाडू यांच्या व्यतिरिक्त मागासवर्गीयांमध्ये अनुसूचित जाती, जमाती, विभुक्त जाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय, एस सी बी सी किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस यांच्या अंडर सुद्धा ज्या जागा आहेत त्याही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. टोटल दोनशे साठ जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत निम्नस्तर लिपिक लेखा या विभागासाठी किंवा वित्त व लेखा या विभागासाठी. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो वेतन श्रेणी तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे. इतर लिपिक पदांसाठी जी वेतन श्रेणी मिळते मित्रांनो इतर विभागांकडून त्याच्यापेक्षा चांगली तुम्हाला वेतन श्रेणी या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये तुमचा पे स्केल चौतीस पाचशे पंचावन्न ते शहाऐंशी हजार आठशे पासष्ट रुपये या ठिकाणी राहणार आहे. सो बेस्ट इन क्लास तुम्हाला या पदासाठी सॅलरी मिळत आहे. यासाठी नक्की तुम्ही अप्लाय करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, इतर सर्व गोष्टी कंपनीच्या नियमानुसार या ठिकाणी लागू राहतील. त्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता महत्त्वाचा आहे, जी कंप्लीट पाहिजे तीन चार दोन हजार पंचवीसला. यामध्ये वाणिज्य शाखेची पदवी बी कॉम आणि M S C I T असणे आवश्यक आहे. अनुभवाची कोणतीही गरज नाही आहे. भरपूर कॅन्डिडेट बी कॉम झालेले असतील ते सर्व या ठिकाणी अप्लाय करू शकतील. Plus M S C I T certificate तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या दोन गोष्टी असतील तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी कोणताही प्रॉब्लेम मित्रांनो येणार नाही. या बेसिक क्वालिफिकेशनवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
आणि या दोनशे साठ पदांसाठी तुम्हाला चान्सेस आहे नोकरी मिळवण्याचा. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो वयोमर्यादा काय राहणार आहे. तर एज लिमिट तीन चार दोन हजार पंचवीसला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं ते अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील. यामध्ये मागासवर्गीयांना अगेन अठरा ते जे एज लिमिट आहे ते पाच वर्षांनी शिथिल करण्यात आलेलं आहे. सो त्रेचाळीस वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन मागासवर्गीयांना, आर्थिक दुर्बल घटक जे आहेत त्यांना त्या ठिकाणी मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. माजी सैनिक, दिव्यांग, महापारेषण कंपनीतील पात्र कर्मचारी यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. या बेसिसवर तुम्हाला तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर तुम्ही एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. निवड पद्धत बघा, या ठिकाणी जी एक्झाम आहे ती मित्रांनो सरळ सेवा एक्झाम असणार आहे. सरळ सेवा एका एक्झाम जर तुमचं सिलेक्शन होईल, ज्यामध्ये वित्त व लेखा, लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान याचे टोटल पन्नास प्रश्न एकशे दहा गुणांसाठी राहतील. तर या ठिकाणी जनरल ॲप्टिट्यूडमध्ये रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेज याबाबतचे टोटल ऐंशी क्वेश्चन्स चाळीस मार्कांसाठी या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये टोटल एकशे तीस प्रश्न असणार आहेत आणि एकशे पन्नास गुण तुम्हाला त्या ठिकाणी राहतील. या व्यतिरिक्त एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, ज्यामध्ये पॉईंट पंचवीस मार्क्स हे डिडक्ट केले जातील. त्यामुळे सगळे क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे नाही आहेत, जे प्रॉपरली तुम्ही प्रिपेअर कराल तेच तुम्हाला त्या ठिकाणी अटेम्प्ट करावे लागणार आहे. स्ट्रॅटेजी थोडीशी वेगळी तुम्हाला या ठिकाणी वापरावी लागेल, कारण टोटल जर बघितला इतर सरळ सेवा भरतींमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसतं, या ठिकाणी आहे. यासाठी तुम्हाला प्रिपरेशन वेगळ्या प्रकारे करावे लागेल. पुढे बघा, परीक्षा केंद्र कुठे कुठे आहे, तर महाराष्ट्रामध्ये जर बघितला भरपूर एक्झाम सेंटर्स, अर्थात महाराष्ट्रामध्येच एक्झाम असल्यामुळे नोकरी असल्यामुळे तुमचे भरपूर एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं तुमचं जे एक्झाम सेंटर आहे ते चूज करून तुम्ही ती एक्झाम देऊ शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला तीन परीक्षा केंद्रांची त्या ठिकाणी नावे सुचवायची आहेत किंवा भरताना प्राधान्यक्रम त्या ठिकाणी द्यायचा आहे. नजीकचं एक्झाम सेंटर तुम्हाला त्या ठिकाणी जे असेल ते लवकरात लवकर तुम्ही फिलअप करून फॉर्म त्या ठिकाणी देणे आवश्यक आहे. या बेसिसवर तुमचं त्या ठिकाणी एक्झाम सेंटर तुम्हाला मिळेल. एक गोष्ट म्हणजे उमेदवारांनी प्राधान्यक्रमाने तीन परीक्षा केंद्रांची नावे ऑनलाईन अर्ज करताना नमूद करावेत. ज्यावेळेस उमेदवारास त्यांनी नोंदवलेल्या परीक्षा केंद्राच्या पर्यायानुसार तीन केंद्रापैकी एक केंद्र परीक्षेसाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करण्यात येईल असे त्यांनी सांगितलं आहे. तथापि यामध्ये जर अवेलेबल नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दुसरे एक्झाम सेंटर सुद्धा मिळेल. मात्र प्रॉब्ली मित्रांनो मोस्ट केसेसमध्ये तुम्हाला तीनपैकी एक एक्झाम सेंटर हे मिळतं. सो ऑनलाईन अर्ज करताना प्रॉपरली तुम्हाला नजीकचं जे एक्झाम सेंटर आहे ते तुम्ही चूज करू शकता. यासाठी परीक्षा शुल्क बघा, खुल्या प्रवर्गासाठी सहाशे रुपये, अनुसूचित जातीतील उमेदवारासाठी तीनशे रुपये राहील. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ही फी भरायची आहे. अर्थात या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन Application करण्यासाठी I B P S मार्फत ही एक्झाम होत आहे, ज्यासाठी सध्या आता ऑनलाईन Application करण्यासाठी लिंक अवेलेबल झालेली आहे. एक महिन्यापूर्वी या सर्व जाहिराती मित्रांनो अवेलेबल झालेल्या आहेत. मी एका जाहिरातीची माहिती तुम्हाला या ठिकाणी कव्हर केलेली आहे. इतरही भरपूर जाहिराती आहेत ज्या डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर भरल्या जात आहेत, यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. सॅलरीज तुम्हाला बेस्ट इन क्लास या ठिकाणी मिळत आहेत आणि सर्व जाहिरातींसाठी सध्या आता ऑनलाईन Application जे आहे ते सुरुवात झालेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. या डॉक्युमेंटची या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊन या ठिकाणी जे ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक आहे ती ॲक्सेस करू शकता. या व्हिडिओबाबत काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.